दहा बॅचच्या I P S अधिकारी आहेत. मूळ चेन्नई तामिळनाडूच्या आहे आणि त्या महाराष्ट्र काडरला आल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी सर्व्हिस केलेले आहे ते बऱ्यापैकी आपल्याला माहिती आहे, ऑलरेडी व्हॉट्सअप वगैरे आलं असेल. सो मुंबईला डी सी पी होतो, नागपूरला डी सी पी होतो, नंतर यवतमाळ जिल्हा, नागपूर रेल्वे पोलीस आणि आता जळगाव जिल्हा एस पी म्हणून करू केलं आणि आता नुकतंच प्रमोशनला डी आय जी रँकला इथं सोलापूरच्या आयुक्त म्हणून नेमणूक झालेला आहे. आज रोजी मावळते आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने साहेबकडून चार्ज घेतलेला आहे. आता माझ्या टीमकडून जे D C P, J C Ps आणि जे पी एस ओज जे आहेत त्यांच्याकडून ब्रीफिंग घेणार आहे. मागच्या दहा वर्षाच्या क्राईम पॅटर्न अनालाइज करून ज्या ज्या दृष्टीने पोलीस हे जे जनताला सेवा देत आहेत त्यात काय सुधारणा करू शकेल, काय इम्प्रूव्हमेंट करू शकेल त्यावर फोकस करून will go ahead with my professional duties. आणि प्रायमरीली वुमेन सेफ्टी आणि स्ट्रीट क्राईम्सवर लक्ष राहील, जेणेकरून आम जनता जे आहे ते सेफ फील केलं पाहिजे, तेच प्रायोरिटी आहे, त्यानुसार कारवाई राहील.